नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? तर आज आहे शुक्रवार, 7 वाजून गेलेले आहेत. तर आम्ही चाललो आहे कोकण महोत्सवमध्ये भांडूप वेस्टला शिवाजी तलाव इथून 2 मिनिटं अंतरावर कोकण महोत्सव भरलेला आहे. 29 ऑक्टोबरपासून 9 नोव्हेंबरपर्यंत हा कोकण महोत्सव आहे. बरेच मालवणी पदार्थ म्हणजे कोकणी मेवा, मस्त असे पदार्थ आहेत, छान छान वस्तू आहेत. तर तिथे आपण आज जाणार आहोत. सुकी मच्छी, नॉनव्हेज पदार्थ म्हणजे ओली मच्छी, बरेच पदार्थ आहेत तिथे. कोकणी महोत्सव रोज संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12च्या आसपास भरलेला असतो. तर चला तर आपण हा कोकणी महोत्सव पाहूया. हे बघा, इथे मालवणी बाजार भरतो कोकण नगर बस स्टॉपच्या समोर. इकडे आहे शिवाजी तलाव. इकडून शिवाजी तलावच्या इथून आलात भांडूप वेस्टला, हा शिवाजी तलावकडनं आलात 2 मिनिटं अंतरावर कोकण नगर बस स्टॉप समोर मालवणी महोत्सव, कोकण महोत्सव आहे. चल आपण बघूया. मस्त मस्त. भाऊ, या वेण्या कशा आहेत? हा, 100ला, 100ला एक आणि ही 120, 120ला एक. ते छान छान कानातले आहेत. मस्त. काका, हे कसं आहे हो हे सर्व?
कौन सा भाई?
याचा रेट सांगा ना.
अलग अलग भाव.
हां.
120 और ये 200, 150 अलग.
एक एक. आणि ते वरती आहे बघा ते. हां.
250 रुपये.
इथे आलात तर काकांकडे भेट द्या. मस्त इथे छान छान वस्तू आहेत.
70 रुपये.
ये बेटा
हे पण मस्त आहे, छान छान.
तो छोटा है.
दो लगेगा ना.
पुढे आपल्याला जायचं आहे. हे मेन एंट्री आहे. इथे सेल आहे. एरिंग. Cotton candy. ही कॉटन कॅन्डी 30 रुपये. हे घ्या.
20 रुपये, 20.
20ला एक.
चॉकलेट पान 30 रुपयाला.
आणि हे?
हा कलकत्ता स्पेशल 30 रुपयाला.
30ला एक.
आणि पुन्हा मसाला 20 रुपयाला.
हे 20ला एक मंडळी पान. एक 20ला ना?
हा, 20. आणि फायर 50.
कुठलं 50?
फायर, फायर आगीचा.
आगीचं पान. इथे पेढे आहेत बघा, कंदी पेढे. कसे?
मलाई मावा, हा कलाकंद मावा.
रेट सांगा ना.
130 पाव आहे, 120 पाव आहे, 130, 120.
हे 120
120.
पाव. मस्त असे कंदी पेढे आहेत मंडळी. गेटच्या इथे समोरच आहेत, इथे बघा.
परत जर गेल्यानंतर काय तर लगेच करता येतं.
ताई, हे कसे?
लावण्य
पोहे, पोहे 40 रुपये पाव. ते बिस्किट आहेत मस्त.
सांगा खरवसचे.
हा 120 रुपये पाव किलो, साखरेतला आहे, गुळातला आहे.
तर मंडळी, इथे मी गुळाचा खरवस घेते. कोणताही खरवस घेतलात, गुळाचा किंवा साखरेचा, तरी 120 रुपये. तर मी इथे एक गुळाचा घेते 120 रुपयाचा. भर पावसामध्ये मंडळी आम्ही मालवणी बाजार फिरतोय, मजा पण येते इथे. इथे आयुर्वेदिक औषधं आहेत.
मॅडम, बघा इकडे.
इथे पण मालवणी पदार्थ आहेत, खाजं, लोणचे, मसाले, शेंगदाणा चटणी,
हे की काजू.
बंगाली खाजं, चिंचेचं आंबट.
बोला ताई.
चिंचेचं आंबट कसं ते?
हे 60 रुपये आहे, पाव किलो आहे. कोकम आहे.
कोकम कसं?
कोकम 80 रुपये 100 ग्रॅम आहे, 200 रुपये पाव, पण पाकळी कोकम आहे आणि घरगुती.
पोहे पण मस्त आहेत,
पोहे गावठी पोहे आहेत आणि नवीन भाताचे आहेत, जुन्या भाताचे नाही.
लाल पोहे चहात घालून खूप छान लागतात.
लाल. हो, एक नंबर लागतं चवी.
पापड, लोणची भारी आहे. गुरुमाऊली पापड. मंडळी, इथे फराळ पण आहे. हा बघा, दिवाळी अजून संपली नाहीये. मस्त इथे एंट्री केल्यावर एकदम एंडिंगला आहे.
शेवचे लाडू कसे आहेत? शेव.
तुळशीचं लग्न आहे, अजून फराळ इथे बराच आहे. इथे तुम्ही खरेदी करू शकता. कुरकुरीत चकली, नाचणीची चकली, नाचणीचे लाडू, डिंकाचे लाडू, अनारसे. इथे तर बरीच चकली आहेत, इथे तुम्ही खरेदी करू शकता. 9 नोव्हेंबर पर्यंत हा मालवणी बाजार आहे. इथे चीज पण आहे, मस्त भारी.
जैसे फ्लो हो रहा है ना, फाउंटेन पेन है, पूरा फ्लो होता है.
हम्म, हम्म.
इसके अंदर ब्राउनी, वॉफल्स, मार्शमेलो सब इसके अंदर डिप करके मिलता है. एकदम बेस्ट क्वालिटी का आइटम है. नया टेस्ट है, न्यू आइटम है, बच्चों के लिए एकदम बेस्ट आइटम.
इनका ये बनता है.
हाँ, पाई, ब्राउनी, वॉफल्स सब इसमें डिप करके मिलता है. मार्शमेलो भी है, इसका लुक भी अच्छा है. बच्चों के लिए टेडी, ये सब पैटर्न सब अलग अलग, सब अच्छी है. कैंडी है सब, फैंसी कैंडी है, वॉफल्स है.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट आहेत. वड्याचं पीठ. इकडे पण आहेत पापड. ते पाऊस आहे म्हणून जरा गर्दी कमी आहे. संडेला बरीच गर्दी असणार इकडे. एक द्या ना, 30 वाली द्या ना. बघू घ्या. मंडळी, ते दोन घेतलात तर 50, एक घेतलात तर 30ला एक आहे. गेम बघूया थोडा रे. अरे का हे माझ्या आवडीचं खाणं, हे मला भरपूर आवडतं. किती घेतला वहिनी? 50ला.
मस्त मस्त बरेचसे आहे. मुखवास भारी आहे. मालवणी हॉटेल, कोंबडी वडे. हे सगळे कोंबडी वडे आणि चिकन थाळी. सुरमई थाळी.
दोघांका व्यवस्थित सुद्धा. होय होय. काय वया येवा. ह्याच्यातली सिंगल प्लेट घेऊन वडे भाकरी वही तरी घेऊ शकतात. ठेव. एक सुके चिकन आणि या ग्रेव्ही चिकन पार्सल एकत्र. एकत्र हा पार्सल. माझी ऑर्डर अडीच.
प्रॉन्स, बांगडे.
एक सुका चिकन, एक ग्रेव्ही.
खेकडा बघा केवढा आहे.
इकडे.
बरीच गर्दी आहे बघा हॉटेलाने. आम्ही पण आता मस्त कोंबडी वडे खाणार आहोत इथे, मी आणि माझी मुलगी. ही बघा इथे छान. आता फ्राय करणार आहेत, मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. बघा. सोल हॉटेल सिंधुदुर्ग.
इथे दादूस आगरी स्वाद, दादूस आगरी स्वाद, मस्त छान. कुठल्या हॉटेलमध्ये जायचा मी विचार करतोय. कोंबडी वडे तर खायचे आहेत. हॉटेल सिंधुदुर्ग. मंडळी, मी आणि माझी मुलगी मस्त अशी मालवणी बाजार फिरलो, कोकणी महोत्सव. भूक लागली, 9 वाजता झाले. आता मस्त आम्ही कोंबडी वडे खाणार आहोत आणि म्हणजे पूर्ण चिकन थाळी घेतली आहे. आता मस्त ताव मारणार आहे. मस्त छान आहे थाळी ना, कधी खातोय असं झालंय. गरमा गरम याच्या बरोबर सोलकढी सुद्धा घेणार आहे.